K N H News twenty-four.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळे स्मारकाचे काम तातडीने मार्गी लावू, जिल्हाधिकाऱ्यांची ग्वाही. श्रीरामपूर येथील रेल्वे स्टेशन समोरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अर्धाकृती पुतळ्याच्या जागेवरच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा बसवायचा आहे. या संदर्भात केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना लेखी स्वरूपात आदेश केला आहे. त्या आदेशाची प्रत तसेच वन विभागाकडे असलेल्या निर्वाणीकरणाचा झालेल्या नोंदीची अधिसूचना जिल्हाधिकारी यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन यांनी देऊन सविस्तर माहिती दिली. त्यावेळी जिल्हाधिकारी साहेब यांनी सर्व कागदपत्राची पडताळणी करून तातडीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा प्रश्न सोडवू अशी ग्वाही दिली आहे. यावेळी समितीचे अध्यक्ष सुभाषदादा त्रिभुवन, इनायतभाई अत्तार आदी उपस्थित होते. K N H news twenty फोरसाठी यासीन सय्यद, अहिल्यानगर.